नमस्कार मित्रांनो, मी एक मोठी दिलासादायक बातमी स्पष्ट करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, मोठी दिलासादायक बातमी. 20%, 40% आणि 60% शाळेच्या कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या संदर्भात मोठे अपडेट. या संदर्भामध्ये मित्रांनो बातमीचे शीर्षक आहे खुशखबर 20%, 40% व 60% टप्प्यावरील शाळांच्या कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या संदर्भातील मोठे अपडेट जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला या बातमीचे स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट 20%, 40% व 60% पगार वेतन अपडेट संदर्भात सविस्तर स्पष्टीकरण चला तर पाहूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी व्हिडिओच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. टप्प्यावरील शाळेच्या बाबत अपडेट माननीय श्रीकांत देशपांडे यांच्या मार्फत प्राप्त अपडेट. माननीय श्रीकांत देशपांडे यांचे महत्त्वपूर्ण कार्य व प्रतिक्रिया पुढील प्रमाणे स्पष्ट करूया. महाराष्ट्रातील तमाम अनुदानित व अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकोत्तर बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आता शासनाचे लेखा शीर्ष अनुदान झाले आहे आणि यावेळेस सरकारने जून पर्यंत पगाराचे पैसे सोडले. आता बजेट झाले. या बजेटमुळे एवढी तरतूद झाली आहे, ही तरतूद लेखा शीर्ष निहाय झाली आहे. त्यातील 40% रक्कम शासनाने आता सोडली आहे. आता ही रक्कम पुरेशी आहे. या रकमेतून कर्मचाऱ्याचे थकीत वेतने, थकीत वैद्यकीय बिले, वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणीतील वेतनाचा फरक, त्याचबरोबर GPF परतावा व ना परतावा हे सर्व अनुदान यातून निघू शकते. आता होणार आहे.
उपरोक्त दर्शविलेल्या बाबीवर खर्च करण्यासाठी शासनाने जी 40% रक्कम सोडली आहे एवढ्याने होणार नाही, तर दर महिन्याला सरकार आता अनुदानित व अंशतः अनुदानित टप्प्यावरील शाळांना पगारासाठी रक्कम उपलब्ध करून देणार आहे. त्यामुळे तरतूद झालेली रक्कम आता पुरेशी आहे. या संदर्भात एवढे महत्त्वपूर्ण शासनाचे आतापर्यंतचे प्राप्त माहितीवर आधारित स्पष्टपणे सांगण्यात येत आहे. नियमित पगार व थकीत पगार आता निघू शकेल. मार्च मध्ये मिळेल असे न धरता यापूर्वीच या थकीत वेतनाची कार्यवाही करा, म्हणजे नोव्हेंबर व डिसेंबर पर्यंतचे सर्व थकीत बिले काढून देण्यात यावी, असे या व्हिडिओतून कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. अनुदानाचे जे नियमित लेखा शीर्षक आहे 448, 442 यांना 40% आता पैसे सोडले आहेत. लेखा शीर्षक 973 ला 25 कोटी 8 लक्ष 66 हजार एवढी रक्कम सोडली आहे आणि लेखा शीर्षक 1901 ला 39 कोटी 87 लाख 94 हजार एवढी रक्कम सोडली आहे आणि त्याचबरोबर 1948 या खात्यावर 4 कोटी 8 लक्ष 86 हजार इतकी रक्कम आता शासनाने सोडली आहे. आता 3261, 3361, 0511 आणि 3039 या लेखा शीर्षकाच्या चारही हेडला यावेळेस पैसा सोडलेला नाही. याचे कारण असे की लेखा अनुदान मंजूर जे झाले होते ते पैसे सोडले, उरलेल्या चार हेडला अनुदान पैसे मंजूर करण्यात आले नसल्याने त्या चार हेडला हे पैसे सोडलेले नाही आणि म्हणून आता हे पैसे सोडण्याचा प्रश्न उद्भवत नाही असे वित्त विभागाचे म्हणणे आहे. यासाठी माननीय श्रीकांत देशपांडे यांनी या संदर्भात वारंवार नेहमी प्रयत्न करत आहेत. सोमवारी आणि मंगळवारी श्रीकांत देशपांडे म्हणाले की मी वित्त विभागात मुंबईला जातो आणि या चारही हेडवर पैसे सोडण्याचा प्रयत्न करतो असे अधिकृत वृत्त प्राप्त झाले आहे. म्हणून टप्प्यावरील अनुदानित व अंशतः अनुदानित शाळेतील कर्मचाऱ्यांनी माननीय श्रीकांत देशपांडे यांच्या कार्यावर विश्वास ठेवून त्यांच्या पाठीवर हात ठेवून काम करत राहा. बाकीचे सर्व प्रयत्न श्रीकांत देशपांडे करत आहेत असे स्पष्टपणे श्रीकांत देशपांडे यांचे म्हणणे आहे. आणि आता काही अंशी का होईना टप्प्यावरील शाळांचा पगार आता होणार हे निश्चित झाले. त्यामुळे आपण Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ मित्रांनो व्हायरल केला आहे. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you very much. Lot of thanks.